नमस्कार, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. सकाळपासूनच अगदी कामात उत्साह असतो. देवी मातेला देवी मातेला कोणते दागिने घालू, कोणता गजरा घालू, साडी कशी नेसू, रांगोळी कोणती काढू या विचारात अगदी कामे पटापट उत्साहाने मी आटपते. सकाळी उठल्यापासूनची कामे म्हणजे तुळशीला पाणी घालणे, सूर्याला अर्घ्य देणे. तसेच आज गुरुवार असल्यामुळे देवांना चांगली अंघोळ घालून देवारा अगदी छान फुलांनी सजवून घेतला. नेहमीप्रमाणे उंबरठ्याला हळदीचं लेपन केले, छान अशी सुंदर रांगोळी काढली व उंबरठ्याचीही पूजा करून घेतली. कोणत्याही शुभकार्याला रांगोळीशिवाय शोभा नसते, त्यामुळे प्रथम सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. माझ्याकडे सुंदर असा हिरवागार ब्लाऊज पीस होता, म्हटलं आज त्याचीच साडी नेसूया. मातेला मी सुंदर अशी साडी नेसवली. हिरवागार रंग अगदी मातेला शोभून दिसत होता. त्यानंतर देवी मातेला पिवळी वेणी, मोगऱ्याचे छान असे गजरे, अलंकार घातले. त्यामुळे अगदी देवीचे रूप खुलून आले, सुंदर वाटत होते. पैशाने आपण छान छान वस्तू विकत घेऊ शकतो आणि त्या छानही दिसतात, परंतु ना आपल्या स्वतःच्या हाताने एखादी आपण गोष्ट बनवली तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. असंच मी आज केलं आहे. देवीच्या मागे जी काही आरास दिसत आहे ते माझ्याकडे एक लाल रंगाचा छान असा कपडा होता, तो त्रिकोणी केला व त्यावर लाइटिंग सोडली. त्यामुळे देवीला अगदी वेगळेच रूप आले व देवी अजूनच प्रसन्न दिसू लागली. घरात एकदमच प्रसन्न वातावरण निर्माण झालं. चौरंगासमोर फुलांनी सुंदर अशी रांगोळी काढली, त्यामुळे तेवढी ती जागा खूपच अजून सुंदर वाटू लागली. गुलाबी रांगोळीवर साच्याने लक्ष्मी मातेची पावले काढली.
चौरंग ठेवायच्या आधीही मी रांगोळीने तिथे स्वस्तिक काढून घेतले व त्यावर चौरंग ठेवला होता. आता त्यानंतर मी चौरंगाच्या तिन्ही बाजूने छान अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढण्याची आवड मला आधीपासूनच आहे, त्यामुळे रांगोळी काढण्याचे स्किल मी इथे यूज केलं आहे. तसेच दारातही मी दर दिवशी सुंदर सुंदर रांगोळ्या काढते, मला ते खूप आवडतं. देवीची पूजा करताना मी विडा, विड्यावर नाणं, नाण्यावर सुपारी ठेवली. तसंच माझ्याकडे पाऊलं आहेत छान अशी लक्ष्मीची, ती समोर ठेवली. देवीचं ते श्रीयंत्र ते समोर ठेवली. पाच फळं ठेवली. मातेचं पुस्तक ठेवलं. अशा प्रकारे मी पूजा मांडून घेतली. देवीला गडद हिरव्या रंगाची साडी नेसवली होती, त्यामुळे मीही छान गडद हिरव्या रंगाचा ड्रेस घातला व पूजा करण्यास सुरुवात केली. देवीच्या मागे केलेली आरास, चौरंगाभोवती काढलेली छान अशी रांगोळी, पणत्या पेटवला, समई पेटवली, या सर्वांमुळे अगदी वातावरण प्रसन्न झाले. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी कला असतातच. त्या कलेचा वापर करून आपण स्वतःही आनंदित राहिले पाहिजे आणि दुसऱ्यालाही आनंदित ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला अवगत असलेली कला म्हणजे डेकोरेशन करण्याची. त्यामुळे मी देवीच्या मागे सुंदर अशी आरास केली आहे. देवीच्या पुढ्यात अशी छान फुलांची रांगोळी काढली आहे. देवीला हार, फुले घालून छान असं नटवलं आहे. त्यामुळे माझी महालक्ष्मी माता खूपच सुंदर दिसत आहे. तिला पाहून मला तर आनंद होतच आहे आणि तुम्हालाही होणार आहे. काल आम्ही दादर मार्केटला गेलो होतो, तिथूनच ही वेणी, गजरे वगैरे आणले होते आणि खूप फुलेही मी घेऊन आले होते. फुलांचा उपयोग मी इथे रांगोळीसाठी तर केलाच आहे, परंतु त्याचे मी सुंदर देवाऱ्यासाठी हार बनवला आहे, स्वामींसाठी हार बनवला आहे. मधल्या वेळेत मी नैवेद्याचं जेवण करून घेतलं व आता मला पोथी वाचायची आहे संध्याकाळी, त्यामुळे मी परत एकदा महालक्ष्मी मातेची पूजा करत आहे. कारण सातला माझी ट्युशन असते, त्यामुळे ट्युशनच्या आधी मी पोथी वाचून घेत आहे.
महालक्ष्मी मातेचा प्रभावी मंत्र ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि दुसरा मंत्र सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी मातेचे नमन अष्टक. श्री गणेशाय नमः. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगचे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिती देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. त्यानंतर मी श्री महालक्ष्मी व्रताची कथा व श्री महालक्ष्मी महात्म्य वाचून घेतले. पोथी वाचून झाल्यावर मी आरतीही करून घेतली. इथे मी ती क्लिप्स टाकायला विसरले आहे. महालक्ष्मी माता एवढी सुंदर दिसत होती की तिच्याबरोबर सेल्फी काढायचा मला मोह आवरता आला नाही. मातेचे रूप एवढे सुंदर खुलून आले होते की जणू काही ती माझ्याकडे बघून प्रसन्नतेने हसत आहे असंच मला वाटत होतं. दारासाठी मी छान आंब्याच्या पानांचे व गोंड्यांचे तोरण बनवले होते. प्रत्येक शुभकार्याच्या वेळेला मी माझ्या हाताने असे सुंदर तोरण बनवतेच, त्यामुळे मला खूप एक वेगळंच समाधान मिळतं. ट्युशन चालू व्हायच्या आधी मी दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावून घेतले, आरती करून घेतली, कारण मी एकदा ट्युशनला बसले की अजिबात उठत नाही.
ट्युशनमुळे दर गुरुवारी मला कुमारिका पूजायला मिळतात, यासाठी मी मला भाग्यवान समजते. बघा, संध्याकाळच्या वेळी या माझ्या सगळ्या महालक्ष्मी आल्या आहेत आणि एक कृष्णही आहे. बघा कसे सगळे हसतायत. ट्युशन मी बाहेर लिव्हिंग रूममध्ये घेते व महालक्ष्मी मातेची पूजाही तिथेच मांडते, त्यामुळे खूप कमी जागेत मी ॲडजस्ट करते. ट्युशन सुटल्यानंतर मी हातपाय धुतले व महालक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्यात वरण, भात, भाजी, चपाती, कोथिंबीरच्या वड्या, खीर व पापड असे पदार्थ होते. दरवाजासाठी बनवलेले हे मी तोरण दाखवत आहे. इथे हे पा दरवाजाला लावलं आहे, त्यामुळे दरवाजा किती छान दिसत आहे. दरवाजात काढलेली अशी सुंदर रांगोळी, असे सुंदर तोरण, अगरबत्ती लावली आहे मी. दोन बाजूला दोन तुपाचे दिवे लावून घेतले. उंबरठ्याला छान हळदीचं लेपन केलं आहे. अशा सगळ्या शुभ गोष्टींमुळे नक्कीच महालक्ष्मी माता आपल्या घरी येते. माझ्या कुमारिका महालक्ष्मींचे, कृष्णाचे तुम्हाला दर्शन देऊन माझा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हा सर्वांवर महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव राहो. परत भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन थीमसकट. तोपर्यंत आनंदी राहा, प्रसन्न राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.